Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि आजचा आपला विषय आहे की स्वस्तिक स्वस्तिक योग्य पद्धतीने कसे काढायचे आणि तुम्ही ही स्वस्तिक योग्य पद्धतीने काढता की नाही हेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव हे देखील आपल्याला ह्या माहितीमध्ये कळेल. तर बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक ह्या चिन्हाला अनन्यसाधारण असं महत्व दिले गेलेलं आहे. ह्या स्वस्तिकाला प्रथम स्थान दिले गेलेलं आहे. हे ह्यासाठी की स्वस्तिक हे आपल्या भारतीय संस्कृतीचं शुभ प्रथम शुभ चिन्ह आहे. आपण बघा, काहीही कार्यक्रम असेल, लग्न समारंभ, काहीही शुभ कार्य असेल किंवा कोणतीही शुभ पूजा असेल तर आपण त्यासाठी आधी स्वस्तिक काढतो. कोणतेही गुरुजीही येतात तर ते देखील आपलं आधी कोणतीही पूजा सुरुवात करताना स्वस्तिक काढतो. आपण स्वस्तिकेची पूजा करतो आणि त्यानंतर आपण जे आहे ती पुढच्या कार्याला आणि किंवा काय असेल कार्यक्रम त्याला आपण सुरुवात करत असतो. आपण देवघरामध्ये देवांची पूजा करतो तर एक सात ते आठ दिवसामध्ये जर तुमचे देव चौरंगावर असतील, पाटावर असतात, असे काही नाही की प्रत्येकाच्याच घरामध्ये देवघर आहे. काही कारणांनी किंवा घर छोटं असल्यामुळे रेंटने राहतो त्यामुळे आपण चौरंगावर किंवा पाटावर देखील देव काढ देव ठेवत असतो. तर त्या एक सात ते आठ दिवसामध्ये किंवा असे काही मुख्य दिवस आहेत आपले, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा किंवा अजून काही गुरुपुष्यामृत, ह्या दिवसांमध्ये आपण देवघराला सुद्धा म्हणजेच आपल्या चौरंगावर वगैरे ठेवलेल्या देवांच्या तिथे सुद्धा आपण हळदी कुंकवाने स्वस्तिक हे काढायचं असतं. चौरंगाखाली काढलं तर अतिउत्तम. आणि जिथे आपण देवघर, आता ज्यांचं कोणाचं असं प्लेन याच्यामध्ये देवघर असतं तर देवघराचा जो समोरचा भाग असतो म्हणजे आपल्या आपण बसतो त्याच्या समोरचा जिथे देवांची पाठ असते तो जो भाग असतो तिथे देखील आपण शुभचिन्ह स्वस्तिक हे काढायला पाहिजे. रोज देवपूजा काढ करताना काढलं तर अतिउत्तम. किंवा काही अशा महत्वाचे जे दिवस आहे जसं मी आता सांगितलं त्याप्रमाणे जरी तुम्ही अधूनमधून दिवसा आठ दिवसातून एकदा वगैरे जरी तुम्ही असं स्वस्तिक शुभचिन्ह तिथे काढत असाल तर हे खूप प्रभावशाली आहे. आणि आपण गृहिणी किचन ओट्यावर सुद्धा शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुवार, गुरुवारी सुद्धा आपण महाराजांची आपल्या सगळे सारसंगीत पूजा करतो तर त्याप्रमाणे आपण किचन ओट्यावर सुद्धा थोडंसं तुपाने स्वस्तिक काढलं, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं तरीही खूप प्रभावशाली seva आहे ही आणि ही सगळ्यांनी करा. स्वस्तिक हे अति शुभ चिन्ह आहे, खूप प्रभावशाली आहे, खूप मोठं रक्षक आहे. स्वस्तिक हे आपल्या घराचं खूप मोठं रक्षक आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात ही स्वस्तिकेने का केली जाते? तर स्वस्तिक हे गणपती बाप्पांचे स्वरूप आहे. स्वस्तिक हे गणपती बाप्पांचे स्वरूप आहे आणि आपले सूर्यदेवांचे सूर्यदेवांचे आसन मानले गेलेले आहे. स्वस्तिक हे सूर्यदेवांचे आसन मानले गेलेले आहे. त्यामुळे याला भारतीय संस्कृतीमध्ये जास्तीत जास्त महत्व दिलं गेलं आहे. कारण आपण कोणतीही पूजा असो, काहीही असो, ही गणपती बाप्पांना स्मरून त्यानंतरच त्याची सुरुवात करत असतो. त्यामुळे स्वस्तिकेची पूजा ही अति प्रभावशाली मानली गेलेली आहे. आणि स्वस्तिक हे आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाजूला ठेवून त्यामध्ये पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये, आपल्या कार्यामध्ये, आपल्या शुभ कार्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणत असतं. स्वस्तिक हे आपल्या शुभ कार्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणू शकतं, तर ते मानवी जीवनासाठी अति प्रभावकारी असं चिन्ह आहे. म्हणून स्वस्तिक हे आपण योग्य रीतीने कसे काढावे ते आज आपण बघणार आहोत. जर स्वस्तिक हे तुम्ही अयोग्य रीतीने काढले तर त्याचा तेवढा प्रभाव देखील कमी होणार आहे. जे त्या स्वस्तिकेमध्ये ज्या देवांचं स्थैर्य आहे, ज्या देवांचं वास आहे, त्यांना त्यांचं स्थैर्य आपण त्यांना त्यांचं ठिकाण जिथे आहे तिथून आपण जर त्यांना काही छेदाछेद केली तर ते काही प्रभावशाली राहील का? आता आपण बघूया की स्वस्तिक हे योग्य पद्धतीने कसे काढायचे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी स्वस्तिक काढण्याची तयारी करून घेतलेली आहे. प्युअर हळदीने बनविलेलं कुंकू, हे बघा, हे यामध्ये हळदीने बनवलेल्या कुंकुवाचं मी इथे मिश्रण पाण्यामध्ये आणि थोडंसं सुगंधित अत्तर घालून केलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपण स्वस्तिकेचं शुभ चिन्ह काढून घेत आहोत. अनामिका म्हणजेच करंगळीच्या शेजारच्या बोटाने आपल्याला स्वस्तिकेचं शुभ चिन्ह हे काढायचं आहे. तर पहिले मध्यबिंदू, इथे आपण आधी त्याला मध्यबिंदू द्यायचा आहे. मध्यबिंदू देऊन झाल्यानंतर शेजारी एक त्याचा बिंदू.
हे असे सहा सहा जे बिंदू असतात ते आपण द्यायचे आहेत. तर आता आपल्याला क्रॉस हे करायचं नाहीये. हे जे क्रॉस आपण करतो हे क्रॉस आपल्याला इथे करायचं नाहीये. ठीक आहे. तर सर्वप्रथम ही जी लाईन आहे ही आपल्याला इथे, ही जी रेघ आहे ही आपल्याला इथे जोडायची आहे. अशा पद्धतीने बघू शकतो. कोणत्याही मध कोणत्याही प्रकारे मध्यबिंदूला आपल्याला फक्त टच करायचंय. हे बघा अशा प्रकारे स्वस्तिक हे अनामिकेनेच आपल्याला काढायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही बोटाने नाही, कारण त्याला पण तसं महत्व आहे. आणि बाजूला जे दोन स्तंभ असतात त्याला देखील खूप असं महत्व दिलेलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण स्वस्तिक काढू तेव्हा बाजूला हे दोन स्तंभ जे आहेत ते देखील आलेच पाहिजेत. आणि हा आपण काढलेला आधीचा मध्यबिंदू, त्यानंतर हे चार बिंदू स्वस्तिकेमधले, अशा पद्धतीने आपण स्वस्तिक हे काढायचं आहे. बघा तुम्हाला समजलंच असेल. फक्त हा जो बिंदू असतो, हा जो मध्यबिंदू आहे तो ब्रह्मदेवांचं स्वरूप आहे. तिथे ब्रह्मदेवांचं वास्तव्य असतं, स्थैर्य असतं. त्यामुळे ब्रह्मदेवांचं वास्तव्य आपण त्यांचं ठिकाण जे आहे ते असं छेदून आपण ते चिन्ह नाही काढायचं, काढू शकत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने स्वस्तिक हे काढायचं आहे. आणि अतिशय शुभ चिन्ह आहे स्वस्तिक, हे अतिशय शुभ चिन्ह आहे. आणि हे चार बिंदू देखील स्वस्तिकेमध्ये काढायचे आहेत आणि बाजूला दोन दोन जे स्तंभ आहेत ते देखील अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचे कार्य करतात आपल्या स्वस्तिकेसोबत. त्यामुळे स्वस्तिक काढताना कधीही क्रॉसमध्ये काढू नका. ही जी आहे ही अतिशय योग्य पद्धत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही स्वस्तिक काढा.
स्वस्तिक या शब्दाचा अर्थ असा आहे, स्व म्हणजेच शुभ, अस्ति म्हणजेच कार्य करणारा. असे हे स्वस्तिक हे आपण दरवाजावर काढले तर आपल्या घरात येणारी निगेटिव्हिटी ही बाहेरच्या बाहेरच निघून जाते, सकारात्मकता येते. आणि जेव्हा आपण देवघरात, किचन ओट्यावर, स्वयंपाकघरात वगैरे जेव्हा आपण हे स्वस्तिक चिन्ह काढतो किंवा त्याची पूजा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता येते, चैतन्य येतं, मांगल्य येतं, दारिद्र्य दूर होतं. यासाठी स्वस्तिकेची पूजा करणं हे अतिशय प्रभावशाली आहे आणि स्वस्तिक ह्या चिन्हाला म्हणूनच उच्च दर्जा आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. देवघरात, स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या घरात कुठेही जेव्हा आपण स्वस्तिक चिन्ह काढतो तेव्हा आपल्या घराला अपमृत्यूचे भय राहत नाही, सगळं काही मंगल मांगल्य होतं. यासाठी आपण स्वस्तिकेचं पूजन करत असतो. देवघरात, स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या घरात कुठेही जेव्हा आपण स्वस्तिक चिन्ह काढतो तेव्हा आपल्या घराला अपमृत्यूचे भय राहत नाही, सगळं काही मंगल मांगल्य होतं. यासाठी आपण स्वस्तिकेचं पूजन करत असतो. अशा कोणत्याही पूजनामध्ये पहिले स्वस्तिकेला महत्व का आहे किंवा कोणत्याही मंत्रांमध्ये स्वस्तिकेचा उच्चार कशा प्रकारे होतो बघा. गणपती अथर्व शीर्षामध्ये सुद्धा आहे, स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्रो अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. त्या स्वस्तिकेमध्ये ब्रह्मा विष्णू महेशांचा, ब्रह्मदेवांचा वास आहे, त्यासाठी स्वस्तिकेला इतकं महत्व आहे. तर अशा पद्धतीने स्वस्तिक काढा, चुकीच्या पद्धतीने स्वस्तिक कोणीही काढू नका. मला असं वाटतं ह्या व्हिडिओद्वारे तुमच्या मनातल्या स्वस्तिक काढण्याबद्दलच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील आणि योग्य पद्धतीने स्वस्तिक कसे काढावे आणि का काढावे याचे देखील तुम्हाला महत्त्व कळले असेल अशी मी आशा करते आणि झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. video आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. माहिती कशी आवडली, कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणखी भेटूया नवीन video सोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ.